शेतकरी मित्रांनो, आता आपण उभे आहोत गंगापूर खुर्द येथे आदर्श आणि प्रगतिशील शेतकरी श्री ज्ञानेश्वर ठोसर यांच्या शेतावरती. त्यांच्या कांद्याच्या पिकासाठी आपण त्यांना ग्रोमॅजिक, ओलिप आणि MI spray ही आपली इंडिया ग्रोची औषधं दिली होती. तर त्यांना रिझल्ट कसा आला हे आपण त्यांच्या शब्दातून ऐकूया. तर तुम्हाला काय वाटतं, ह्या कांद्यामध्ये कशी सुधारणा झाली आपले प्रोडक्ट वापरून?
या प्रॉडक्टची अशी सुधारणा आहे का जमिनीची प्रत ही सुधारली गेलेली आहे पहिली गोष्ट. आणि नंतर जे कांद्याला जे पोषक जे काही आवश्यक अन्नद्रव्य होते ते ह्या औषधामुळे मिळाले आहेत. आणि कांदा तथापि अतिशय चांगला आहे.
चांगला मिळालेला आहे. कांद्याचे पोगर सुधारलेले आहेत. त्याच्यानंतर आज हा जर प्लॉट पाहिला, एक मॉडेल प्लॉट म्हणून आम्ही उभा केलेला आहे. तर ह्या प्लॉटच्या माध्यमातून ज्ञानेश्वर ठोसर यांनी अतिशय अभ्यासपूर्वक नियोजन करून कांद्याचं जे पीक घेतलेलं आहे, खरोखरच अप्रतिम असं पीक आलेलं आहे. आमचे आदर्श शिक्षक श्री विकास जगदाळे सरांच्या माध्यमातून हे काम झालेलं आहे. त्याच्यामुळं दोघांनाही हार्दिक हार्दिक शुभेच्छा. इतर शेतकऱ्यांना ज्ञानेश्वर सर आपण काय सल्ला द्याल?
इतर शेतकऱ्यांसाठी माझे जे रिझल्ट पाहून आदर्श शेतकरी आपले बाळूभाऊ ठोसर यांनी देखील प्लॉटवर हीच औषधं वापरले, त्यांचाही प्लॉटचा रिझल्ट अतिशय खूप छान आहे.
Yes sir. तर अशा पद्धतीनं हे काम झालेलं आहे आणि खूप सुंदर पद्धतीने रिझल्ट आला आहे. त्यासाठी तुमचे सर्वांचे, गंगापूरकर ठोसर कंपनीचे सर्वांचे आभार मानतो.
धन्यवाद.
धन्यवाद.